जम्मू काश्मीरमध्ये अठरा सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला मतदान होणार आहे आणि निकाल लागणार आहे चार ऑक्टोबरला. तर Haryana त एक ऑक्टोबरला मतदान होईल आणि चार ऑक्टोबरला निकाल लागतील. घटनेतलं कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होतीये. नेहमी Haryana ची निवडणूक ही महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसोबत होत असते, पण यंदा तसं होणार नाही. महाराष्ट्रातली निवडणूक ही दिवाळीनंतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या सत्याऐंशी जागा आहेत तर Haryana त नव्वद. जम्मू काश्मीरच्या या निवडणुकीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे. Jammu Kashmir आणि Haryana च्या निवडणुकीची वैशिष्ट्य आज आपण जाणून घेऊया, पण त्याआधी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. जम्मू काश्मीरमधली निवडणूक ही सगळ्या अर्थाने ऐतिहासिक असणार आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी केंद्र सरकारने घटनेतली तीनशे सत्तर आणि पस्तीस अ ही दोन कलमं रद्द केली होती. तसंच Jammu Kashmir राज्याची जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशात विभागणी केली होती. Jammu Kashmir हा केंद्रशासित प्रदेश झाल्यापासून उपराज्यपालांकडे राज्य कारभाराची जबाबदारी देण्यात आली होती. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला जम्मू काश्मीरमध्ये तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत निवडणूक घेण्याचे निर्देश दिले होते. न्यायालयाचे हे निर्देश जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करण्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवरील निर्णयाचा एक भाग होता. काश्मीरी जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास. जम्मू काश्मीरमध्ये दोन हजार चौदा मध्ये शेवटची विधानसभा निवडणूक झाली होती. त्यावेळी कट्टरपंथीयांनी निवडणुकीवर बहिष्कार जाहीर करून सुद्धा तब्बल सदुसष्ट टक्के मतदान झालं होतं. दोन हजार अठरा मध्ये पीडीपी आणि भाजपचं सरकार पडल्यानंतर तिथे लोकनियुक्त राज्य सरकार अस्तित्वात नव्हतं. दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेण्यात आला होता. त्यानंतर मे दोन हजार चौदा मध्ये लोकसभा निवडणूक झाली आणि काश्मीरी जनतेने पहिल्यांदा तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर मतदान प्रक्रियेत सहभाग घेतला होता. जम्मू काश्मीरात लोकसभेच्या पाच जागा आहेत. काश्मीर खोऱ्यात यापूर्वी निवडणुकीवर एकतर बहिष्कार टाकला जायचा किंवा लोक मतदानासाठी बाहेर पडत नव्हते. तिथलं मतदान पन्नास टक्क्यांच्या वर कधीच गेलं नव्हतं. पण लोकसभा निवडणुकीत काश्मीरी जनता मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडली आणि अठ्ठावन्न टक्के मतदान झालं होतं. यावरून काश्मीरमध्ये लोकशाही रुजवण्यात केंद्र सरकार यशस्वी ठरलं आणि कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता निर्माण झाली याचंच हे द्योतक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जगाचं लक्ष जम्मू काश्मीरकडे. जम्मू काश्मीरच्या निवडणुकीकडे जगाचं लक्ष लागले. विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून तिथं लोकशाहीची पाळंमुळं घट्ट होणार आहेत. शिवाय देशाच्या लोकशाही रचनेत जम्मू आणि काश्मीरची जनता सहभागी होणार आहे.
गेल्या तीन दशकांपासून दहशतवादाची झळ सोसणाऱ्या काश्मीरी जनतेला आपलं मत नोंदवून त्यांना हवं असलेलं सरकार नियुक्त करण्याची संधी मिळणार आहे. इथली निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी पार पडली जाते याकडे जगाचं लक्ष लागलेलं आहे. जगात जिथे जिथे कॉन्फ्लिक्ट झोन आहेत, म्हणजे जे भाग हिंसाचाराने ग्रस्त आहेत, तिथे लोकशाही पद्धतीने निवडणुका पार पडल्याचं उदाहरण ऐकिवात नाहीये. अगदी मग ते कोसोवा असो, सोमालिया असो, तुर्कस्तानातील कर्दिश आर्मीसोबतचा हिंसाचार असो, हैती, लेबनन किंवा इथोपिया, दक्षिण सुदान आदी भूभागांमध्ये लोकशाही पद्धतीने निवडणूक पार पडलेली नाही. त्यामुळे जम्मू काश्मीरमधली निवडणूक ही विशेष असणार आहे. शिवाय भारताचं संविधान, स्वतंत्र न्यायव्यवस्था आणि स्वायत्त असलेल्या निवडणूक आयोगाचं महत्त्व जगाला पटणार आहे. Haryana त भाजपा आपली स्थिती मजबूत करणार. Haryana मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणूक झाली होती, ज्यामध्ये भाजपाला एक्केचाळीस तर जे जे पीला दहा जागा मिळाल्या होत्या. भाजपाने सहा अपक्ष आणि एक हलोपा आमदारांसह सरकार स्थापन केलं होतं. मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं, मात्र त्यांना पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. जे जे पी आणि भाजपाची युती बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुटली. भाजपाने मग खट्टर यांना दूर करून नायाब सिंग सैनी यांची विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड केली. त्यानंतर मुख्यमंत्री नायाब सिंग सैनी यांनी आपल्या अठ्ठेचाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला. या बैठकीला भाजपाचे एक्केचाळीस आणि सात अपक्ष आमदार उपस्थित होते. विधानसभेत बहुमत सिद्ध करण्यासाठी सेहेचाळीस आमदारांचा पाठिंबा आवश्यक होता आणि सैनी यांनी ते बहुमत सिद्ध करून दाखवलं. हा झाला या दोन राज्यांमधला राजकीय स्थितीचा संक्षिप्त आढावा. लोकसभा निवडणुकीत भाजपा नाही तर एनडीएचं सरकार आलं. त्या पार्श्वभूमीवर या राज्यातील जनता भाजपाला कशा पद्धतीने प्रतिसाद देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निकालांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर तसा थेट परिणाम होणार नाहीये, पण एकूणच लोकसभा निवडणुकीनंतर जनतेचा मूड काय आहे याचा अंदाज मात्र या राज्यांच्या निवडणुकीमुळे आपल्याला येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.